नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र नारायण दवणे, त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज, टाकळी. आज समता फाउंडेशन यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नरवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी संविधान वाचू 10 तास ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये अनेक लोकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि या ठिकाणी आलेल्या स्पर्धकाला वाचन करत असताना कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये यासाठी चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर वाचाल तर वाचाल ही जी आपण म्हण आहे, ही म्हण सिद्ध करण्यासाठी हा उपक्रम खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की तुम्ही जर पुस्तक वाचाल तर तुमचं मस्तक सशक्त होईल आणि ज्याचं मस्तक सशक्त असतं तो कुणापुढेही नतमस्तक होत नाही, म्हणून पुस्तक वाचलं पाहिजे. माझ्याकडे जर 2 रुपये असतील तर 1 रुपयाचं मी पुस्तक खरेदी करेल आणि 1 रुपयाची मी भाकरी घेईल, कारण भाकरी मला जगवेल आणि कसं जगायचं आहे हे मला पुस्तक शिकवेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला बहाल केलेलं आहे, या संविधानामध्ये काय ताकद आहे आपण पाहिले. आपण अनेक धर्मग्रंथ वाचलेले आहेत. त्या धर्मग्रंथांचा उद्देश काय आहे? बाइबल कहता है तू ख्रिश्चन बन, भगवत गीता कहती है तू हिंदू बन, कुरान शरीफ कहता है तू मुस्लिम बन, लेकिन मेरे बाबा साहब आंबेडकर जी का संविधान कहता है, अरे इंसान, तू पहिले इंसान बन. असं हे संविधानाचं वाचन झालं पाहिजे. हे संविधान प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशाची राज्यव्यवस्था कशी आहे, त्या देशामध्ये राष्ट्रपती त्यांचे अधिकार काय आहेत, पंतप्रधानाचे अधिकार काय आहेत, मंत्रिपरिषद काय आहे, हा सगळा जो घटक आहे, संघराज्य पद्धती म्हणजे काय, हे आजच्या काळामध्ये मुलांना समजलं पाहिजे. मोबाईलमध्ये भरकटत चाललेली पिढी त्यांना कुठंतरी दूर ठेवून त्यांना पुस्तकाच्या प्रवाहात आणून त्यांना वाचता आलं पाहिजे. अशा प्रकारचं या ठिकाणी उपक्रम चांगल्या प्रकारे राबवलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, या संविधानाची ताकद काय आहे, मी दोन वाक्यामध्ये तुम्हाला सांगतो. मेरे भीम ने कलम उठाई, मेरे भीम ने कलम उठाई, इस देश का संविधान बन गया, इस देश का संविधान बन गया. अरे ताकत तो देखो इस संविधान की, एक चाय बेचने वाले को इस देश का पंतप्रधान बना दिया, इस देश का पंतप्रधान बना दिया. असा छानसा उपक्रम या ठिकाणी राबवला.